नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Mumbai तील Congress नेते Milind Devra यांनी काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतलं, ही झाली भूतकाळातली गोष्ट. मात्र देवरा हे Congress सोडून भाजपमध्ये न जाता थेट शिवसेनेत का गेले याचं उत्तर कदाचित भविष्यकाळात होऊ घातलेल्या निवडणुकीतूनच मिळेल. Milind Devra यांनी काँग्रेसशी असलेला आपला पंचावन्न वर्षांचा घरोबा तोडला आणि एकेकाळी ज्या शिवसेनेमुळं लोकसभेला सलग दोनदा पराभव भोगावा लागला त्याच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. अर्थात देवरा यांनी प्रवेश केला तो पूर्वाश्रमीच्या ठाकरेंच्या शिवसेनेत नव्हे तर आताच्या शिंदेंच्या शिवसेनेत. शिवसेनेत पडलेली फूट ही देवरांसाठी खऱ्या अर्थानं अडचणीची ठरली, कारण शिवसेनेत फूट पडल्यानंतर Eknath Shinde यांनी राज्यात भाजपसोबत जाऊन सरकार स्थापन केलं, तर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत आपली आधीची साथ कायम राखली. शिवसेनेच्या ज्या अरविंद सावंतांकडून दक्षिण Mumbai मतदारसंघातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन लोकसभा निवडणुकांमध्ये Milind Devra यांना पराभव स्वीकारावा लागला, त्या सावंतांनी मात्र उद्धव ठाकरेंची साथ काही सोडली नाही. त्यात महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाचे विद्यमान खासदार असतील ती जागा संबंधित पक्षाला दिली जाईल अशी चर्चा रंगू लागली. त्यामुळं Milind Devra यांची गोची झाली. या चर्चेनुसार मविआतील घटक पक्ष Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना दक्षिण Mumbai मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते आणि तसे झाल्यास काल परवापर्यंत काँग्रेसमध्ये असलेल्या देवरांना या जागेवरून निवडणूक लढवणं अशक्य झालं असतं. त्यामुळं आगामी निवडणुकांच्या तोंडावर राजकीय आडाखे बांधून देवरा यांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. मग आता हा प्रश्न पडतो की देवरांनी पक्षप्रवेशासाठी शिवसेनेऐवजी भाजप पक्ष का नाही निवडला? अर्थात त्यालाही एक कारण आहे. भाजप हा अशा नेत्यांना प्रवेश देतो ज्यांच्यामुळं पक्षाला फायदा होईल आणि मिलिंद देवरांना घेऊन पक्षाला फार काही मदत होऊ शकेल असं भाजप नेतृत्वाला वाटत नसावं. शिवाय दक्षिण Mumbai मतदारसंघात काँग्रेसपेक्षा भाजपची ताकद जास्त असल्याचं देवरा देखील जाणून आहे. त्यामुळे भाजप प्रवेश केला आणि आपल्याला उमेदवारी न मिळता ती इतर कुणाला तरी मिळाली तर आगीतून फोपाट्यात अशी काहीशी परिस्थिती आपल्या बाबतीत होऊ शकेल हे देवरा यांनी आधीच जाणलं असावं. म्हणून भाजपमध्ये जाऊन काहीही हाती न लागण्यापेक्षा ठाकरे गटाची प्रतिस्पर्धी बनलेल्या शिवसेनेत गेल्यानं आपली उमेदवारी तरी पक्की होईल असा विचार देवरा यांनी केला असावा.
दुसरीकडं दक्षिण Mumbai मतदारसंघात Congress पेक्षा आपली ताकद जास्त असल्यानं ती आजमावण्यासाठी आणि ही जागा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजप देखील या जागेवर दावा करू शकतो, कारण याच मतदारसंघातून राहुल नार्वेकर लोकसभेची तयारी करतायत. त्यामुळे भाजप सहजासहजी शिवसेनेला ही जागा सोडेल की कसे हे अद्याप जरी गुलदस्तात असलं तरी भविष्यात काय होईल याचं उत्तर देता येत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवरा यांना शिवसेनेकडून लोकसभेचीच उमेदवारी मिळणार हे ठामपणे सांगणारं विधान अद्याप तरी देवरांकडून केलं गेलेलं नाही. त्यामुळे देवरा शिवसेनेत गेले खरे, पण लोकसभेची उमेदवारी पदरात पडणार की राज्यसभेची हे अजून तरी तळ्यात मळ्यातच आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.